हे असं सायकलवर जाण आहे का अरे हल्लीच्या या श्रीमंत मुली असतात ना त्यांना बाई कारपेक्षा सायकल जास्त आवडते ए, ए भाई परत बघत बसलाय तिला लवकर विचार नाही तर दुसरं कोण लग्न करून घेऊन जाईल तिला काय आय लव यू शरू आय लव यू तिचा काही विचार केलेला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता ही काही चूक होती का माझी मग मी आता यापुढे माझ्या मनाचंच ऐकेन आणि तसंच करेन सगळं कस असं परफेक्ट ठेव आणि कोणाला काही आठलं तर मी आहेच मला विचार आय सॉल्व्ह जरा मुक्ताशी पण बोलत जा रे थोडं समजून घेण्याचा प्रयत्न कर मी विचार करतोय मुक्ताला शाळेत घेऊन जाऊ तिला थोडा चेंज मिळेल चला शाळेत जाऊ ऍक्शन अक्ष, शाळा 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 सुरज मला वाटतं आपण तिच्याशी बोलत राहायला पाहिजे यार हे कोण आहे आजोबा आ जो बा ही आजी अभि मी ठरवलं काही झालं तरी या परिस्थितीतही मला मुक्ताला कोणावरही डिपेंडेंट करायचं मुक्ता उदास वाट काय झालं असेल काय करू तेच कळत नाहीये रे मार्गच सापडत नाहीये गर आपरजला गरज आहे आता तुमची सुरजचं लग्न झालंय आणि त्यांना नात आहे तुम्हाला माझ्याकडून